बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण 46वे. मी कोल्हापुरासनं डोक्यावर ट्रंक घेऊन आलो तर आई रानात असेल, घराला कुलूप असेल असं वाटलं होतं. पण आई घरातच होती. दारात वांग्याच्या काचऱ्या वाळत घातल्या होत्या. शेतातली वांगी पिकायला आली की आईचं हे दर वर्षांचं होतं. वांग्याच्या बारीक बारीक काचऱ्या चिरी, त्या वाळवी, मग मोठ्या कुंडाल्यात भरून ठेवी. पावसाळ्यात त्याचा उपयोग कोरडाशाला होई. हे वाळवण बघून मला नाना मांगाच्या परड्यातलं भाकरीच्या तुकड्यांचं आणि महारवाड्यातल्या जनावरांच्या सुकड्यांचं वाळवण आठवत राही. मी वाळवण ओलांडून घरात पाऊल टाकलं तर आईला मी जग जिंकून आल्याचा आनंद झाला. घेवारला तूप घालता घालता उठली आणि माझ्या डोईवरच्या ओझ्याला हात घालीत म्हणाली, माझा लिओक पर मुलखातनं परीक्षा देऊन आला. ट्रंक खाली ठेवली. आईनं माझा आलाबला घेतला. पदरानं माझा घाम पुशीत डोळं पाण्यानं भरलं. म्हणाली, ध्यास घेतल्यासारखं शिक्षण पुरं केलंस, तुझ्या मनासारं झालं, आता काय बघून दिले लेकरा. आईची तळमळ बघून कापशीचा घेवारी चकित झाला. आई पाठीवरनं हात फिरवीत म्हणाली, मॅट्रिक झालास म्हणजे किती बुकं शिकलास म्हणायचं? अगं मॅट्रिक कुठं झालोय अजून, पास नापास कळायचंय अजून. ते काय कळलंच रे, परीक्षा दिलीस म्हटल्यावर ते होशीलच की. मग सांग किती इयत्ता झाल्या म्हणायच्या? 11. 11 म्हणजे 10 आणि याक नव? होय. आईला आकडं फारसं येत नसत. तिची मजल 20पर्यंत असायची. एक पाचुंदा, दोन पाचुंदा, एक ईस, दोन ईस, बोटं मोडून सारा हिशेब. तुपारला तुपाची मापं घालताना भिंतीवर बोटं ओढी, ती मोजी, पैसं उतरणीला गाडग्यात ठेवी. एक ईस झालं की एक खडा टाकी, दोन इसा झाल्या की दोन खडं टाकी, नंतर ते खडं मोजी, तेवढ्या इसा झाला म्हणे.
2 इसाच्या पुढे तिचा हिशेब कधी गेलाच नव्हता. घेवाऱ्याकडनं वळून कितीतरी उत्साहानं म्हणाली, बामणाच्या रामकंटू इतका माझा लोक शिकला बघा. मी परीक्षा देऊन आलो याचा दादांना आनंद एवढाच की कामाला माणूस मिळाला. माझ्या मनातली सारी हुरहुर मिटली होती. आपण निदान इथंपर्यंत वाट चाललो याचा आनंद नसा नसात भरून राहिला. संध्याकाळी दादांचं जेवण घेऊन आलो. अंधुक अंधारी जगाचं मला काहीच वाटलं नाही. मधल्या माळाची भीती वाटली नाही. भूतांचा धाक घालणारा थोरला ओढा गाणं गुणगुणत पार केला. खळ्यात बसून जेवण सोडू लागलो तेव्हा दादा म्हणाले, सपली का नाही तुझी परीक्षा? हां, मी एवढंच बोललो. नि जाता चांद उगवला की मोठा धरायची आहेत, हाक मारली की चाटकन उठायचं. हां. मी वाकडेचं पटकूर खळ्यातच अंतरलं. आभाळाकडे बघत पडलो. आभाळाचं विराटपण पापणीला पापणी मिटवू देत नव्हतं. पाटलाच्या हरिनानाच्या शेताकडलं धनगरांचं सुंबरान मांडलं ऐकू येत होतं. रात्र किनाट झाली तरीही मी उलता पालता होत होतो. डोळ्याला डोळा भिडत नव्हता. मागचं सारं काय काय आठवत राहिलं. किती वाटा चुकल्या, किती रस्ते आडवे आले. अडथळ्यांची नुसती जीव बावरून टाकणारी शर्यत. बिळाशीच्या काट्याकुट्यांचा तुडवलेला चिखलवाटा, महापुराच्या उग्र भोवऱ्यात कैकदा अडकलेली नाव, तापत्या फुपाट्यातून केलेली भिरभिरी, उपाशी पोटाचे चटके, नाना परीचं झाळाझुळाचं धावणं, किती किती गोष्टी काळजातून उठत राहिल्या. सोबतीला किर्र रात्र आणि वरचं विराट आभाळ. यातच केव्हा तरी डोळा लागला. दादांची हाक आली. खडबडून जागा झालो. आप्पा आनंदा उठले होते. त्यांनी बैलांची दावण सरळ केली. मी शेण मागं सारलं. हागरी चांदणी उगवायच्या आत मोठा जुंपल्या. आता हे रोजचं झालं होतं. कवळ्या न्याहारीलाच उन्हं तापायची. नदीच्या खड्ड्यातलं पाणी संपायचं. मोठ हसडून कुया कुया मोकळा व्हायचा. मोठा सुटायच्या तशीच बैल वाळू त्या कुळवाला जुंपायची. वाळू ओढायची. सूर्य माथ्यावर येईपर्यंत कुळव चालवायचं. एक दोघांनी कुयात शिरायचं. कुयातला गाळ लाथलून काढायचा. तसल्या रबरबीत चिखलाच्या पाण्यात बुडी मारायची.
तळचा गाळ काढला जाई. चिखलानं अंग तडतडे, डोळ्यात रेती जाई, डोळे रापले खुपले जात, चुनचुनत लाल होत, पाय चिखल तुडवून दुखत, हात भरून येत, खड्ड्यात पाणी साठत राही. भाकरीचं तुकडं गिळवत नसत. पोटाला जरा कुठं आधार होतो न होतो एवढ्यात दादांची हाकी, अरे बैल सोडा की, दिस परातला, रान दुपार धरायला लागलंय. अंग शिनलेलं असे. अंगावरच्या मातीच्या रेवट्यानं अंग तटतटून जाई. झोंबल्या डोळ्याने बैल सोडली जात. मोटा चालत कडूस पडेपर्यंत मोटांचं कुई कुई गाणं चाले. या चक्रात अडकून पडलेलो, कुठं येणं नाही कुठं जाणं नाही, येणं जाणं खुंटलं होतं. चैत्र संपत आला होता. कुणी चैत्री पौर्णिमेला ज्योतिबा यात्रेला जाऊन येत होतं, कुणी शिराळ्याच्या नाथांच्या जत्रेला पाय लावून आलं होतं. कैक जण अवतीभोवतीच्या जत्रेसाठी जीव टाकत होते. वैशाखातली लग्नाची सराई सुरू झाली होती. माळवाटानं लग्नाच्या रंगीत गाड्या खुळखुळत जात होत्या. कुठल्या कुठल्या गावच्या लग्नातला बँड ऐकूई, कुठून ताशा सनईचा आवाज कानावर पडे, कुणा थोरा मोठ्यांच्या लग्नातील करण्यातील गाणी वाऱ्यासंग ऐकायला येत होती. नटण्या थटण्याचं दिवस, मौज मजेचं दिवस, हसण्या खिदळण्याचं दिवस, पाहुण्या पैंच्या गावांना जायचं दिवस, जत्रा खेत्रांचे रंगीले क्षण, आंब्या हुंबराचे दिवस. पण माझ्या नशिबी मोठ खड्डा, वाळू, बांध घालणं, उन्हाचे चटके, सारे चढा मृगजळांचे दिवस. सारं घर राबत होतं, मलाही राबणं भाग होतं. सारा शिवार उजाड झालेला, उन्हात तळून निघणारा, अवतीभोवतीचे डोंगरही उघडे बोडके झालेले. कुठल्या तरी डोंगराला वनवा लागल्याचा धुराचा कोंटंबर उठे, मग ऐन रणरण त्या उन्हात उदास वाटे. अशाच एका दुपारी बाजारवाटेला एक फटफट येताना दिसली. कुणा धनिकाची फटफट म्हणून बघू लागलो. एवढ्या मोठ्या गोलंकारात कुणाचीच फटफट नव्हती. सायकलसुद्धा 10-5 गावात एखाद्याच्याच वाट्याला घ्यायची ऐपत असे. ही तर फटफट. निरखून बघितलं तर आबासारखं कोणीतरी दिसलं. दुसरा कोट धोत्रवाला माणूस सांगरुळकर अण्णाच होते. त्यांचीच फटफट होती. दादा डुलकी नुकतीच घेत होते. ते उठले आणि म्हणाले, अण्णा तुम्ही आणि असं उन्हाचंच लग्नाला चाललोय नेरल्याला.
आबानं मातीच्या घागरीतलं पाणी दिलं. अण्णा पाणी प्यायले आणि मला म्हणाले, काय नामदेव, काय चाललंय? हाय की मोठा हाणायचं काम? दादा बोलले, मोठ हाणतो नामदेव. अण्णांना आश्चर्य वाटलं. शेतकऱ्याचा घरचा आहे त्यो, दुसरं काय करणार? दादा, पुढं कॉलेजला जाणार नव? अण्णांनी मला विचारलं. मी गप्पच. बाद झाली आता शाळा आम्हाला, तकटत नाही आता. दादा, तसं नाही, हुशार आहे तो, शिकू द्या पुढं. शिकून खायचं काय? त्या परास कारकून म्हणून कुठं कोण ठेवतंय काय बघा वखारीत. तसं नाही बाबा, कारकुनी नाही करायची नामदेवानं, पुढं शिकायचं. मी बघीन बोर्डिंगा ठेवायची सोय. नामदेव, तुझं पास झाल्याचं कळलं की ये कोल्हापूरला. काय काही मार्ग निघतोय काय बघू. दादा बेचैन झाल्यासारखे दिसले. मी गप्प गप्प झालो. धुळा उडवीत जाणाऱ्या अण्णांच्या फटफटीकडे कितीतरी वेळ पाहत राहिलो. माझ्या मनात रात्रभर धुळा उडत होता. अण्णा माझ्या मेंदूत एक वादळ उठवून गेले. हे वादळ सारखं रिवरिवत राहिलं. डोक्यात नाना विचारांचं थैमान चाले. नेहमीसारखी लग्न वाजत गाजत झाली. माणसं काम धंद्याला लागली. बांध पेंडूळ घातलं. कुळवट काठी झाली. पेरण्या आरण्यांची धांदल उडाली. नेहमीसारखं नदीकाठच्या मळ्या दळ्यातलं मकं काढायला आलं. नेहमीसारखंच डोंगरावरचं काळं ढग आभाळ व्यापू लागलं. नेहमीसारखाच मृग मोहरला. नेहमीसारखीच नव्या पाण्याची साखळी वारणामायच्या ओटीपोटी येणार होती. सारं जगणं अंगवळी पडलेली माणसं नेहमीसारखीच घरा संसाराला टाका घालीत मळल्या वाटेनं चालली होती. माझी उलाघाल मात्र नेहमीसारखी नव्हती. काही उजेड दिसत होता, काही काळोख दडपून टाकीत होता. आत्तापर्यंत शिकण्यासाठी जीवाचा आटापिटा करीत होतो. मार्ग निश्चित होता, वाट पायाला जवळकीची होती. पण आता आता तसं नव्हतं. जो टप्पा गाठायचा तो गाठला होता. त्या धडपडला सीमा नव्हती. आता काटेरी कुंपणाजवळ येऊन थांबलो होतो. नेमकं काहीच गवसत नव्हतं. सांगरुळकर अण्णांनी आवाक्या बाहेरच्या आणि गरिबाघरच्या सामान्य पोराला कधी स्वप्नही पडणार नाही अशा कैक आभाळापलीकडच्या एका अनोख्या जगाची एक ठिणगी पेरून ठेवली होती. पुढचं कॉलेजचं शिक्षण कसं शक्य होतं? पुढं शिक्षण बंद तर करायचं काय मग? नोकरी तरी कुठून बघायची? किती पिढ्यांचं अज्ञान, किती पिढ्यांचं दारिद्र्य आपल्या घराला वेटाळून बसलेलं.
गल्ली पलीकडनं ना ओळख ना पाळख, कोण लावणार नोकरी? मुंबईची वाट धरावी तर थोरल्या भावाला अण्णाला मुंबईनं गिळून टाकलेलं. ती वाट तर जीवाचा थरकाप उडवणारी. मग हमाली आबा तात्यासारखी, पण आपला जीव तर वाऱ्यानं उडून जाणारा. अखेर शेती, लोकांच्यात गडी म्हणून राबणं, काय आहे आपल्या नशिबात? उजेड गवसेल की पिढ्यान पिढ्यांचा काळोखच कपाळाला बांधलेला. काय होईल आपलं? सारखी तळमळ, तगमग. मागल्यासारखंच भ्रमिष्टासारखं वागू लागलो. कशाचं भान नसल्यासारखं वागू लागलो. रात्री तांबड्या दिव्याच्या अंधूक काजळी माकल्या उजेडात डोळ्यांपुढं मागल्यासारखीच तार धरू लागली. उगाच खोल खोल आगराळ दिसू लागलं. आभाळाच्या उलट्या घुमटासारखं अधांतरी. आईला माझ्यातला फरक जाणवला. ती दादांना म्हणाली, अहो नमा पहिल्यासारखंच करू लागलाय. करायचाच काम नका भडव्याला. दादा यापेक्षा वेगळं काय बोलणार? मॅट्रिकचा निकाल लागला. मी पास झालो. चांगले मार्क मिळाले होते. आनंद तर झालाच. आईनं देवापुढं साखर ठेवली. आईला किती आनंद झाला. ती ज्याला त्याला सांगे, माझा हा नामू रामकंटू इतका शिकला. माझं पास नापास कळेपर्यंत मन थोडं शांत होतं, पण पास नापास कळल्यानंतर फारच अस्वस्थ झालो. आत्तापर्यंत शिकणं एवढाच मार्ग होता, पण आता सारी प्रश्नचिन्हच. डोंगरा एवढी वळवापूर्वी आभाळ काळ्या कुट्ट ढगांनी कोंदून टाकावं तसं माझं झालं होतं. पास नापास बघायला शिराळला जाण्यापुरतं दादानी सोडलं होतं. नंतर मात्र कामात गाडून टाकलं. माझ्यावर करडी नजर होती. मी निकाल बघायला गेलो होतो तेव्हा कोण कुठं कॉलेजला जाणार, कोण कुठं काय करणार याची चर्चा मुलं आनंदानं करीत होती. त्यांचे डोळे नव्या जगाकडे झेपावण्यासाठी झगझगत होते. माझ्या मनात मात्र काहूर उठत होतं. काय करावं कळत नव्हतं. तेवढ्यात सांगुळकर अण्णांच्या वखारीतला दिवाणजी मला शोधत शोधत रानात आला. म्हणाला, अण्णांनी कोल्हापूरला बोलावलंय. दिवाणजीनं दादांना अण्णांचा निरोप सांगितला. दादांना वाटलं वखारीत नोकरीला बोलावलं असेल म्हणून त्यांनी मला कोल्हापूरला धाडलं. मी कोल्हापूरला गेलो. मला वखारीत बघून आबा तात्यांना तितकंसं बरं वाटलं नसावं. त्यांनी फारशी उत्सुकता दाखवली नाही. अण्णा मात्र उत्साहानं म्हणाले, ये नामदेव, पास झालास, चांगलं झालं. आता पुढं शिकायचं.
आबा, निवृत्तीसारखी हमाली नाही करायची. तुझ्यासारख्या मुलानं पुढं शिकलं पाहिजे. मी त्यांच्या पाया पडलो. दुचीतून उभा राहिलो. आबा तात्या माझ्या येण्यासंबंधी फारसे उत्सुक का नव्हते त्याचं कारण ध्यानात आलं. त्यामुळं मनावर दडपण आलं. अण्णाच पुढे म्हणाले, इथं बोर्डिंग आहे शिवाजी पेठेत, प्रिन्स शिवाजी बोर्डिंग. तिथं मुलं घेतात. फी आहे पण नादारी मिळते का बघूया. बोर्डिंगचा अध्यक्ष खाडे म्हणून आहे, माझ्याच गावचा. होईल काहीतरी. थोडे थांबले. आबा आणि तात्याकडे बघून म्हणाले, काय आबा, तुमचं काय म्हणणं? आबा त्यांचा हमाल असल्यानं दबक्या आवाजात म्हणाला, आमची ताकद नाही. त्यानं कुठंतरी नोकरी करावी आणि घराला पैशांची मदत करावी असं घरच्यांचं म्हणणं आहे. त्या बिगार घरावरची कर्ज कशी फिटायची? तात्या बोलला. आबा तात्या बोलत होते ते खरं होतं, मला पटत होतं. माझी अडकी त्यातल्या सुपारीसारखी गत झाली होती. पण अण्णाच आबाला म्हणाले, आबा, तू पाहिलंयस माझं कष्ट. मी कोल्हापुरात असून मला शिकता आलं नाही. शिकायची खूप इच्छा होती. वखारी दिवाणजी म्हणून लागलो. माझी घुसमट झाली होती. पेढीवर राबायचं पण मन तयार नसायचं. ना इलाजानं चिकाडी धरली. मी वखारीचा सौता सुभा थाटला. तू माझ्याबरोबर राहिलास. दोघांनीही वखार नावारूपाला आणली. पण शिक्षणाची इच्छा दडपून गेली. मनात झळ राहून गेली. नामदेव चुनचुनीत आहे. आडगावात असून अडचणींना तोंड देत त्यानं मॅट्रिक केली. त्याची तळमळ तुला नाही कळायची. मला मला कळते ती. तू आता आडवा येऊ नकोस. त्याच्या शिक्षणाचं माझ्यावर सोड. अण्णांना 2-3 मुलं होती, तरीही माझ्यावर एवढा जीव का ते त्यांच्या बोलण्यानं कळलं. आपली शिक्षणाची इच्छा मारली गेली तशी कुणाची मारली जाऊ नये अशी त्यांची भावना होती. ते मला बोर्डिंगात प्रवेश मिळवण्यासाठी कुठं कुठं चालत आले, कुणा कुणाला भेटले. माझ्यासाठी एवढा मोठा वखारवाला माणूस विनवणी करीत होता, मनधरणी करीत होता. उन्हातून चालताना घाम्या घूम व्हायचे. त्यांचा गोरा चेहरा लालबुंद होऊन जाई. ते प्रिन्स शिवाजी बोर्डिंगच्या अध्यक्षांना श्री खाडे यांना भेटले.
त्यांनी त्यांना विनंती केली. त्यांनी बोर्डिंगच्या निम्म्या फीची सवलत दिली. प्रवेश निश्चित झाला. त्यावेळी त्यांचा चेहरा आनंदानं फुलला होता. ते खाडे यांना नम्रपणे म्हणाले, खाडे साहेब, माझ्या शब्दाखातर एका गरीब विद्यार्थ्याला मदत करेन म्हणालात. हे उपकार मी विसरणार नाही. मी अर्ध्या फीची मदत करेन. मी खाडे साहेबांच्या व अण्णांच्या पाया पडलो. माझी राहण्याची जेवणाची सोय झाली. अण्णांनीच गोखले कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून दिला. प्रवेश फी भरली. कॉलेजला जाणं निश्चित झालं. पण हे आमच्या घरात कुणालाच आवडलं नव्हतं. खरं तर आबांचं बिराड होतं कोल्हापुरात. माझ्या जेवणाची सोय झाली असती, कुठंतरी वखारीच्या कोपऱ्यात राहिलो असतो. पण माझं पुढं शिकणं आबा तात्याला पसंत नव्हतं. दादाने आईला शिव्या हसडल्या. ते आईला म्हणाले, तुझी तुझी फूस हाय म्हणून त्याचं नाचाप चाललंय. तू दोन माणसांचं काम करायचंस आणि त्याला सांग, जिकडं पुढा तिकडं मुलूक थोडा म्हणून चालायला लाग. तोंड काळं कर. पुन्हा घराचं तोंड बघायला मागं फिरकायचं नाही. आम्हाला मेलास तू. आई काहीसं बोलायला गेली तर दादाने खुंटीवरचा चाबूक ओढला. आईला चाबकाचा हसूड मारला. आईला राग आला. ती उठली आणि न सांगताच आपल्या बहिणीकडे शितूरला निघून गेली. मी कोल्हापूरहून आल्यावर हा सारा प्रकार कळला. मी तसा शितूरला गेलो. आईला खूप वाईट वाटलं होतं. ती मावशीला म्हणाली, आत्ता मला मारायचं हे वय आहे का? एकाला दोन सुना आल्यात घरात. काय तोंड दाखवायचं माझ्या का लोकाला? मला पाहून तर तिला अधिकच भडबडून आलं. माझ्यामुळं आईला मार बसला म्हणून मला खूप वाईट वाटलं. मी आईला म्हणालो, मी नाही शिकत, कुणासंग तरी मुंबईला जातो, तिथं मिळेल तर ते काम करतो काहीतरी. आईनं मला पोटाशी धरलं आणि हुंदका देऊन म्हणाली, नक नक लेकरा, त्या मुंबईचं नाव नका घेऊ. एका लेकराला गिळलंय मुंबईनं, तेवढं बास झालं. त्या आंब्या फणसांचे दिवस होते. मावशीचं रान आंब्यानी लडबडलेलं. परड्यात फणसांच्या झाडावर फणस पिकून उकलत होते. त्यांच्या वासानं सारं घर दळवळून गेलं होतं. राघू आंब, खोबरी आंब यांच्या घरात टोपल्यात घातल्या अड्या घमघमून गेल्या होत्या. एरवी एवढ्यासाठी मावशीच्या गावाला धावणारा मी, पण आता कशातच लक्ष लागत नव्हतं. दादा माग काढत आले. मला धसका बसला. दादा फार रागीट होते. ते मावशीला म्हणाले, ही आली का इकडं? तिला आत्ताच्या आत्ता बाहेर काढा, म्या निघालो.
दादांचा एक कल्ली रागीट स्वभाव माहीत होता. आईच मला म्हणाली, चल ना मा, पाहुण्याच्या गावाला सोबानं ग. मावशी काका नको नको म्हणत असता आई तशीच बाहेर पडली, उपाशी पोटी, न खाता पिता. शित्तूरची हद्द सोडली. आरळ्यांच्या मळी रानात शिरलो. तसं दादाने एक भली मोठी शेवरी काडकन मोडली. तसा आमच्या अंगाचा थरकाप उडाला. मी चड्डी भिजवून टाकली. दादा आईला जोरानं मारायला लागले. मी ओरडत ओरडत होतो. आईभोवती पळत होतो. शेवटी मी आईला मिठी मारली आणि दादांना रडत म्हणालो, दादा मारू नका, मारू नका, माझ्या आईला मारू नका. आम्हाला आई मिळायची नाही. मी नाही जायत शाळेला. दादा रागानं थरथरत म्हणत होते, पाहुण्याच्या घराला पळून येतीस नामुष्की करतीस माझी. आईच्या आक्रोशानं तो निवांत नदीकाठ थरथरून गेला होता. धरित्रीचं काळीज फाटावं तसं झालं होतं. माझा बाळ जीव भुलून गेला होता. कितीतरी वेळ अंगातली थरथर जात नव्हती. मी पुढं कॉलेज शिकायचं मनातून काढून टाकण्याचा प्रयत्न करत होतो. मला असह्य झालं तसं सोनाराच्या नरहीला सार महाभारत सांगून टाकलं. त्याला वाईट वाटलं. विचार करून तो म्हणाला, एका गोष्टीचा इलाज आहे. मी उत्सुकतेनं म्हणालो, कसला? वशीकरणाचा. म्हणजे काय? माणसाचं मन आपलंसं करायचं. ते कसं? मंत्रतंत्रानं. तुला कसं माहिती? मी वाचलंय तसलं पुस्तक. पुस्तक कसलं? वशीकरणाचं. म्हणजे काय करायचं? आता मला सांगता येत नाही, वाचून उद्या सांगेन. दुसऱ्या दिवशी त्याने सांगितलं, ज्या माणसाचं मन वळवायचं त्याच्या पायाखालची माती भर अमावस्येच्या दिवशी घ्यायची, त्याची पुडी आपल्या खिशात बाळगायची. आपल्याला हव्या त्या माणसाचं मन वळवता येतं. मत्तीरवाल्याकडनं ती पुडी भरून घ्यायची. मत्तीरवाला कुठं हुडकायचा मला बी माहीत नाही. जंतर मंतर करणारी माणसं असतात असं मी ऐकलं होतं. वाडीवरचा दाढीवाला म्हातारा हातातल्या मातीची साखर करतो असं ऐकलं होतं. सदा तांबोळी कसली कसली गूढ विद्या करतो असं कानावर होतं. शिंद्याचा राजांना असल्या बऱ्याच गोष्टी सांगायचा. माझ्या डोक्यात मत्तीरव्यालाचं खूळ शिरलं. मी दादांच्या पायाखालची माती मोठ्या कष्टानं मिळवली होती. तिची पुरचिंडी देवारात ठेवून दिली. कोत्तुलीचा माणूस ताईत मंत्रून देतो असं ऐकिवात होतं. पण हे करायला घरातल्या कामातून सुटका नव्हती.
पाऊस बऱ्यापैकी झाला होता. पेरं तरारून उगवलं होतं. खंडातला मका मोडायचा चाललं होतं. पाऊस आणखी पडला तर मका हातचा जाईल म्हणून मोडणीची घाई चालली होती. घात आहे तोवर भात कोळपून घेणं चाललं होतं. कामाची हात घाई उडाली होती. दादांनी तंबाखू दाढत धरावी तसा राग मनात धरला होता. कोळपा ओढताना पाय जरा जरी वाकडा पडला तरी दादा हातातली हिसकी रागानं मळीवर मारीत. झिंझिण्या येत. भरला कोळपा ओढताना छाती फुटते की काय असं होई. डोळ्यांत पाणी साकळे. वळवाचा पाऊस पडला होता तेव्हाची गोष्ट. जोराच्या वळवानं रानभर पाणीच पाणी झालं होतं. वापाडी भरून बांध फुटलं होतं. रेडेच्या अंगाएवढी खागी पडली होती. वळीव पडून गेला, वापसा पडला. दादांनी बांधाची भागी भरायचं काम काढलं होतं. दादांनी झाडांच्या फांद्या तोडल्या. आनंदानं एक मोठा दगड गोलटीत आणला. त्याचा जीव तो काय, पण एवढंसं पोर उरापोटानं तो दगड आणीत होतं. पण लवकर आणीना म्हणून दादाने ठोकला मोका उपसला आणि त्या एवढ्याशा जीवाच्या पाठीवर हाणला. आनंदात चरा चरा वाकला, कळवळला कळवळला, जमिनीवर तडपडत पडला. माझा जीव त्याचं ते तडपडणं पाहून तळमळला. असा दादाचा राग. ते स्वतः प्रत्येक काम उरापोटी करीत. त्यांना टंगळमंगळ केली चालत नसे. त्यांच्या कामाच्या वेगाप्रमाणे दुसऱ्यानं काम केलं तर ठीक, नाहीतर खैर नसे. आपल्यासारखं दुसऱ्यांनीही जीव मारून काम केलं पाहिजे असं त्यांना वाटे. त्या भावनेतून त्यांचा राग उसळे. चार जणांचं काम ते एकटे करीत. त्यांच्या कामाचा आवाका मोठा होता. मी शाळेचं नाव टाकलं, मनाची समजूत घातली. आपल्या ललाटी पुढे शिक्षण नाहीच. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.